हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज तुरीच्या शेंगा उकडतोय आपण. हे बघा, तुरीच्या शेंगा आणल्यात एक किलो. मस्तपैकी बाहेर थंडी पडली. आज तुरीच्या शेंगाचा बेत आहे. मीठ हळद टाकून उकडायचं. माऊली बघा भरतोय कुकरमध्ये. तिकडे बाबा निवडून काढतात खराब बाजूला. याचं भरायचं चाललंय बघा. गाय दुसऱ्याला भरून द्यायना, मधी मधी करत असतो सारखा. ह्याला करायचं असतं काम. तेव्हा का मम्मीला सुद्धा हात लावून द्यायना. मम्मी बसली बाजूला, बाबा निवडून देतात त्याला, तो भरतोय. कुकर भरलाय, पण मला नाही वाटत आता या कुकरमध्ये बसतील शेंगा. एक किलो शेंगा आहेत. चला आपण परत आपण ते पातेल्यात ओतू नंतर. आता भरतोय तर भरून द्यायचं त्याला. हे बघा, झालं, परत आला, उठला परत आला. असं आहे त्याचं, लय आगाव झालाय. त्याला करायचं असतं काम. हे बघा, आहे का फार पालतं पडून. बाबाचा लय लाडका आहे, बाबा करेल तसं करून देतात त्याला. हे बघा, निवडून दिल्यात बाबांनी शेंगा. एक किलो शेंगा आहेत, बसनात त्याच्यात. बघू आता पातेल्यात टाकू आपण. आता तो भरतोय म्हणून गप्प बसायचं. परत उचललं ना त्याच्या पुढचं पातेल्यात वतलं की अजून बोंबालणार, असं आहे त्याचं. म्हणून आता त्याला भरून द्यायच्या सगळ्या, परत पातेल्यात ओतू. हे बघा, आता पातेल्यात ओतून घेते मी. घेतल्या पातेल्यात ओतून. आता आपण दोन शेंगा घेतल्या चांगल्या पातेल्यात. त्यात मीठ टाकायचं थोडंसं चवीपुरतं, आणि थोडीशी आपण हळद टाकायची त्याच्यात. आता तुरीच्या शेंगा उकडायच्यात आपल्याला, या मस्त लागतात थंडीच्या दिवसात. शंभर रुपयाच्या शेंगा ह्या एक किलो आणल्यात त्यांनी. आणि दीड तांबे आपल्याला पाणी वतायचं त्याच्यात उकडाण्यासाठी. चला हे बघा, शेंगा उकळून तयार आहेत, काढल्या बघा चाळणीत. यश तर लय हावऱ्यावानी करतो बघा. हे बघा, येच बघा, येच बघा. हे बघा, कधी खाईल कधी खाईल झालंय त्याला. हे बघा, बघून खा, बघून खा. दाखवतोय. याला बघा कोण द्याय नाही बघा, ताटली घेऊन फिरतंय, डिश घेऊन फिरतंय. अरे द्या रे, द्या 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 त्याला, द्या द्या त्याला पण. हम्म, छान आहे तर खा. हे बघा, आमच्या वाटणीला सुनाच्या आणि माझ्या एवढ्याच राहिल्या त्या का डिश भरून. हो का, आता ह्यातल्या मी निम्म्या खाणार आहे आणि तिला निम्म्या ठेवणार आहे. फस्त केल्या एवढ्या एक किलो शेंगा या तिघांनीच. यश, यशचं बाबा आणि माऊलीचे पप्पा, तिघांनी संपवून टाकल्या बघा, एवढ्याच राहिल्यात या खायला. आता मी बसली ताव माराय त्याच्यावर शेंगावर, सगळ्यांनी ताव मारलाय. सुनबाईला अजून ह्यातल्याच निम्म्या ठेवायच्या तेव्हा का आमच्या दोघीला एवढ्याच ठेवलेत हावऱ्यांनी, आणि सगळ्या खाऊन घेतल्या. हे बघा, एवढ्याच एक किलोतल्या शेंगा तेवढीशा ठेवल्यात आम्हाला.
चला आता घेते खाऊन मी बी थोड्याशा आणि काजलला थोड्याशा ठेवते. चला तर मग लाईक करा, शेअर करा.